पुढे जाऊया. मुंबईचा महापौर Marathi आणि तो अस्सल भगव्या रक्ताचा Marathi बाण्याचा होईल. दिल्लीचे जोडे उचलणारा कोणीही माणूस मुंबईचा महापौर होणार नाही, असं वक्तव्य खासदार Sanjay Raut यांनी केलं. तर Sanjay राऊतांनी केलेल्या वक्तव्यानंतर बाळा Nangavkarांनी देखील युती संदर्भात सकारात्मक भाष्य केलंय.
मुंबईचा महापौर Marathi होईल आणि तो अस्सल भगव्या रक्ताचा होईल, Marathi बाण्याचा होईल. आणि हे Marathi बाण्याचे जे आहेत ते भारतीय जनता पक्ष किंवा मिंदे सांगतात बरं का, तसे नाहीत. दिल्लीचे जोडे उचलणारा कोणीही माणूस मुंबईचा महापौर होणार नाही. त्याच्यामुळे कोणी चिंता करू नये कुठला महापौर होईल, होईल तो आमचाच महापौर होईल. आमचा म्हणजे आमचा, मी हम या शब्दाने बोलतोय.
म्हणजे Thackeray बंधूंचा?
हो, Thackeray बंधूंचाच होणार महापौर ना. तर ही युती फार वेगळी आहे, दिल और दिमाग से बनी हुई युती है.
आनंदाची गोष्ट आहे. आमच्यासोबत आणि आम्ही त्यांच्यासोबत लढवणार असू तर आम्ही त्यांचं स्वागतच करतो, गोष्ट वेगळी. पण त्या विषयावरती आजच्या बैठकीमध्ये चर्चा नव्हती आणि त्याच्यामुळे ज्या विषयाची चर्चा झालेली नाही त्या विषयावरती बोलणं पण उचित वाटत नाही असं मला वाटतंय.
महापौर हा Thackeray ंचाच असेल असं सुद्धा वक्तव्य केलेलं.
हा Mumbai चं जर सामान्य मतदार पाहिला तर त्यांचं Thackeray परिवारावरती प्रचंड प्रेम आहे आणि त्या आत्मविश्वासाने त्यांनी ते बोललेलं असेल आणि मलाही वाटतंय की भविष्यामध्ये नक्कीच.